सत्य समाचार मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबून ऑल सिलेक्ट करा. नमस्कार, सत्य समाचार मराठी न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी असलम रंगरेज. चला पाहूया आजच्या विशेष घडामोडी.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पक्षप्रमुख माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे दिनांक सोळा एप्रिल रोजी नाशिकमध्ये एक दिवसीय शिबिरासाठी आहेत. या शिबिरात ते शहर व जिल्ह्यातील पदाधिकाऱ्यांशी संवाद साधणार. विधानसभा निवडणुकीतील धक्कादायक निकालानंतर कार्यकर्त्यांचे मनोधैर्य वाढवण्यासाठी शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या उपस्थितीत शिबिराचे आयोजन मनोहर गार्डन नाशिक येथे दिनांक सोळा एप्रिल रोजी सकाळी दहा ते सायंकाळी सहा या दरम्यान आंतरिक बाबींवर मार्गदर्शन करणारे तज्ज्ञ उपस्थित राहणार असून शिवसैनिकांना मार्गदर्शन करणार आहे. जिल्ह्यातील पदाधिकाऱ्यांकडून विभागीय बैठका घेणार घेण्यात येणार असल्याची माहिती उपनेते सुधाकर बडगुजर यांनी दिली. यावेळी प्रमुख उपस्थिती संपर्क प्रमुख दत्ता गायकवाड, शिवसेना जिल्हा प्रमुख डी जी सूर्यवंशी, महानगर प्रमुख विलास शिंदे, देवानंद बिरारी, गुलाब बोहे, दिलीप मोरे, परवीन चव्हाण, मसूद जिलानी, नितीन जाधव यांच्यासह विविध मान्यवर उपस्थित होते. सत्य समाचार मराठी न्यूज साठी प्रतिनिधी असलम रंगरेज, नाशिक.
जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती सदस्य, जिथे जिथे नगरपालिका आहेत ते नगरसेवक, माजी नगरसेवक, महापालिकेचे नगरसेवक.
सर्व नाशिककरांना जावा आणि महाराष्ट्राला ह्या शिबिराची एक शिवसैनिकांना दिशा मिळावी यासाठी आजची प्रेस आहे.
नेमकं कशा पद्धतीची दिशा शिवसैनिकांना मिळणार, काय मार्गदर्शन वगैरे, का पक्षातील कोणी पक्षश्रेष्ठी वगैरे नाशिकमध्ये येणार?
आदरणीय उद्धव साहेब ह्या शिबिराला प्रमुख मार्गदर्शन करणार आहेत. काही टेक्निकल टीम त्यांच्यासोबत येणार आहे. त्यांच्या भाषणापूर्वी शिवसैनिकांना मार्गदर्शन करण्याचं काम तीन सेशनमध्ये होणार आहे. आता प्रत्येक सेशनमध्ये कुठल्या विषय, प्रत्येकाचा विषय वेगवेगळा राहणार आहे. ते निश्चितच शिबिरामध्ये कळेल की पहिला विषय कुठला, दुसरा विषय कुठला, ती तीन स्टेपमध्ये आहे आणि नंतर समारोप कसा, ही उत्सुकता आम्हालाही आहे, शिवसैनिकांना पण आहे.
शिबिर किती दिवसासाठी आहे?
एका दिवसासाठी.
भाऊ, कशी तयारी केलेली? पहिल्यांदाच येत आहे निवडणुकीनंतर उद्धवसाहेब ठाकरे नाशिकमध्ये, कशी तयारी केलेली आहे?
छान पद्धतीने तयारी झालेली आहे. मनोहर गार्डन जे सिटीचं सेंटर आहे त्या ठिकाणी एक दिवशी सकाळी दहा वाजेपासून शिबिराला सुरुवात होईल. चार वाजेपर्यंत शिवसैनिकांशी संवाद होईल आणि नंतर चार नंतर उद्धव साहेब त्या ठिकाणी येतील.
आपल्याला चौपाल करायची.
सत्य समाचार मराठी न्यूजला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबून ऑल सिलेक्ट करा.